आज पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आणि त्याचे शिष्य फिलिपाच्या कैसर्याच्या आसपासच्या खेड्यापाड्यात जावयास निघाले. तेव्हा वाटेत त्याने आपल्या शिष्यांना विचारले, लोक मला कोण म्हणून म्हणतात? त्यांनी त्याला उत्तर दिले, स्नान संस्कार करणारा योहान, कित्येक एलिया, कित्येक संदेष्टांपैकी एक असे म्हणतात. तेव्हा त्याने त्यांस विचारले, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? पेत्र त्याला उत्तर देऊन म्हणाला, आपण ख्रिस्त आहात. तेव्हा माझ्याविषयी कोणाला सांगू नका अशी त्याने ताकीद दिली. तो त्यांस असे शिक्षण देऊ लागला की मनुष्याच्या पुत्राने पुष्कळ दुःखे भोगावी, वडीलजन, मुख्य याजक आणि शास्त्री यांच्याकडून नाकारले जावे, जीवे मारले जावे आणि त्याने तीन दिवसांनंतर पुन्हा उठावे हे अटळ आहे. ही गोष्ट तो उघड बोलत होता. तेव्हा पेत्र त्याला बाजूला घेऊन बोल लावू लागला. तेव्हा त्याने वळून आपल्या शिष्यांकडे पाहिले आणि तो पेत्राला बोल लावून म्हणाला, सैताना, माझ्यापुढून चालता हो, कारण तुझा दृष्टिकोन परमेश्वराचा नव्हे तर मनुष्यांचा आहे. मग त्याने आपल्या शिष्यांबरोबर लोकांनाही बोलावून म्हटले, जर कोणी माझा अनुयायी होऊ पाहतो तर त्याने आत्मत्याग करावा, आपला वधस्तंभ उचलून घ्यावा आणि मला अनुसरत राहावे. कारण जो कोणी आपला जीव वाचवू पाहतो तो आपल्या जीवाला मुकेल, आणि जो कोणी माझ्याकरिता आणि सुवार्तेकरिता आपल्या जीवाला मुकेल तो आपला जीव वाचवील. चिंतन. प्रभू येशूने सांगितलेली वाट अंधारातून आणि दुःखातून जाणारी होती, तरी तिच्या अखेरीस गौरव आहे. तीन दिवसांनंतर पुन्हा उठावे या त्याच्या कार्यात अपयशाची शक्यता नव्हती. एका प्रेषिताने ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्यांना सांगितले आहे, आपणाला पुष्कळ संकटात टिकून देवाच्या राज्यात जावे लागते. संकटे बिकट असणारच, पण ते त्यातून पार होतीलच आणि पलीकडे स्वर्गाचे राज्य आहे.
तेविसाव्या स्तोत्रात एक वचन वारंवार सांगितले जाते, मृत्यू छायेच्या दरीतूनही मी जात असलो. या वचनात काळोख आहे, पण ख्रिस्ती मनुष्य त्यातून पुढे पार जातो आणि मग तो देवाच्या घरात चिरकाल राहतो. त्याचप्रमाणे येथेही तारणाऱ्याचा मृत्यू अपयश वाटले तरी मेलेल्यांतून पुन्हा उठणे हा गौरवच आहे, हा विजय आहे, ही चिरंतन धन्यता आहे. आपल्या राजासनाकडे जाण्याची वाट म्हणून प्रभू येशू मरणातून जात असतो. दुःख सहनाच्या वाटेवरील प्रत्येक पावलागणिक काय होणार ते प्रभूला अगोदरच माहीत होते. त्याच्या आत्म्यावर क्रुसाची छाया अगदी बालपणापासूनच पडलेली होती. आम्हाला आमचे भविष्य समजले तर किती बरे होईल असे अनेकदा आम्ही उतावीळपणे म्हणतो, पण आमच्या आयुष्यात पुढच्या क्षणी काय होणार आहे व पुढच्या घटकेला काय होईल ते आम्हाला समजत नाही. ही तरतूद खरोखर आमच्या हिताचीच आहे. भविष्यकाळ समजल्याने वर्तमान काळावर त्याचे सावट पडणार आणि मग आमच्या हातून आमचे कर्तव्य होणारच नाही. भविष्य भविष्यकाळातच दडलेले राहणे हेच बरे आहे.